सामाजिक कार्यकर्ते विनायक जावळे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात संपन्न. इचलकरंजी येथील अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे सदस्य व सामाजिक कार्यकर्ते श्री विनायक जावळे यांचा वाढदिवस समाजातील ज्येष्ठ मान्यवरांच्या हस्ते साजरा करण्यात आला. यावेळी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी संपतराव जावळे प्रतिष्ठानचे सर्व सदस्य, चहा ग्रुपचे सदस्य, भाजपचे उपाध्यक्ष श्री प्रदीप मळगे साहेब यांचे सर्व सदस्य, कोल्हाटी समाजाचे शहराध्यक्ष शांताराम लाखे यांचे सर्व सदस्य तसेच विघ्नहर्ता गणेश उत्सव मंडळ चे सर्व कार्यकर्ते यांच्याकडून वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी वाढदिवस साजरा करताना कोल्हाटी समाजाचे महाराष्ट्र कार्याध्यक्ष श्री धोंडीराम जावळे साहेब यांनी विनायक जावळे यांच्या सामाजिक कार्याची स्तुती केली व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. विनायक जावळे यांनी सर्वांचे मनापासून आभार मानले. हातकणंगले तालुका प्रतिनिधी नितीन दबडे.